पिल्लू bacholar या मूवीची 4 दिवसांची कमाई आपण पाहूयात. तर ऑथेंटिक कमाई तर म्हणताच येणार नाही, कारण की नक्कीच ही कमाई जी आहे, मी काय असं म्हणत नाही की 100% बरोबर आहे. सिनेफ्राय या वेबसाईटनुसार मी तुम्हाला ही कमाई जी आहे ते सांगत आहे. तर 2.5 कोटी रुपये पिल्लू bacholar या मूवीचे बजेट आहे, 2 कोटी 50 लाख रुपये आणि 4 दिवसांची कमाई जी सिनेफ्राय वेबसाईटनुसार दाखवत जी आहे ती 24 लाख रुपये झालेली आहे, 24 लॅक रुपीज. चांगली स्टारकास्ट आहे पिल्लू bacholar या मूवीमध्ये, परंतु नक्कीच वेगवेगळ्या गोष्टींमुळं आपण म्हणू शकतो की फ्लॉप हा मूवी जो आहे ते ठरलेला आहे. पहिल्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर 5 लाखांच्या घरात गेली होती, तर दुसऱ्या दिवशी 7 लाख रुपये या मूवीने कमवले, तर हीच कमाई तिसऱ्या दिवशी 8 लाख रुपयावरती जी आहे ती गेली होती. चौथ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर ती जवळपास 4 लाख रुपयांच्या घरामध्ये गेली होती आणि अशी टोटल चित्रपटाची या मूवीची 4 दिवसांची कमाई 24 लाख रुपये झालेली आहे. बजेट 2.5 कोटी आणि कमाई 24 लाख रुपये 4 दिवसांमध्ये. तर हा मूवी जो आहे पिल्लू bacholar, याला जर पाहायला गेलं तर सिनेफ्राय वेबसाईट तर ॲव्हरेज वर्डिक्ट दाखवत आहे, परंतु जेवढं मला नॉलेज आहे त्यानुसार तरी 2.5 कोटी बजेट असेल आणि 4 दिवसामध्ये 24 लाख कमवत असेल तर हा मूवी जो आहे याला आपण फ्लॉप जे आहे ते म्हणू शकतो. तर तुम्ही हा मूवी पिल्लू bacholar बघितला आहे का नाही, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.